मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर 30 एप्रिल तर 6 मेपर्यंत आपल्याला स्वामींचे हे मनन चिंतन करायचे आहे. स्वामी समर्थाची जे पुण्यतिथी, स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, तर हे 7 दिवस आपल्याला स्वामी चरित्राचे सारामृत रोज श्रवण करायचे. जो कोणी स्वामी चरित्राचे सारामृत श्रवण करतो त्याच्या पाठीमागे स्वामी महाराज असतात, त्यांचे सर्व कामे निर्विघ्नपणे पार पडतात. तर आपण स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री गणेशाय नमो नमः. अध्याय पहिला. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मनंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती ददा द्वादातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यदिलक्ष्यं एकं नित्यं विमल मचलं सर्वादि साक्षीभूतं भावातीं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र श्वासंवदनं कथा टोपी चमाला दंडकमंडलधुरु कट्याकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थवर स्वामी समर्थावतारक धारक पायी माम. जय जय श्री जगरक्षका, जय जय भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादि सिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा मया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता, जय जयाजी अविनाशा, जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमा रमना विश्वेश्वा मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभी आदिती तेज वर्णिले न जाय विशाळ भाळा आकर्ण नयन सरळ नासिका स्वास्य वदन दंतपक्ती कुंद कळ्या समान शुभ्रवर्ण विराजिती रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेज हरी हेममय भूषणे साजरी कौस्तुभमणी विशेष वत्सलांछनाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खून उदरी त्रिवेणी शोभा यमान त्रिवेणी संगमासारखी नाभी नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जनन तैची पै जानू पर्यते कर शोभती मनी कटी कंकणे विराजिती कर कमलांची आकृती रक्तपंकजा समान भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्य कर गदा पद्य शंख चक्र गदा चार हस्ती आयुधे कासे कासीला पीतांबर विद्युलिते सम तेज अपार कर्दळी स्तंभ परी आयुधे कासे कासीला पीतांबर विद्युले सम तेज अपार कर्दळी स्तंभा परी सुंदर उभय जंगा दिसताती जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शनाने पतित तरते ज्याचे अहोरात्री ध्याती नारादिती ऋषिवर्य ज्याते कमला करे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद शिनले 14 विद्या 64 कला ज्याते वर्णिता थकल्या सकळा ऐशा त्या परममंगला अल्पवेती केवी वर्णू नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर क्रम न शकले महिमांबर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जाणिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमू तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची जो सकळ विद्याचा सागर 64 कलाचे माहेर रिद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू मंगलकारी करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्य गान वेदांत सार कळपा सकल कार्यरंभी जाना करीते ज्याच्या नामस्मरणाने ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथ रचना करीती कवी तया मंगलासी साष्टांग नमन. नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पडती होती त्वता सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मासुता नमियली. मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान मिती तीरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्या ज्याची या कृपा करून सच्चिच्छा लाधे. दिव्य गान तेनीची जगी मानव मन येतेसी की निश्चय तेवी असती माता पितार तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याची या नमस्कार वारंवार साष्टांग. मी मती मंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ ती पुरवणार दयाळ सद्गुरुराज आपणाची 9 मास उदरी पाळिले प्रसन्न वेदना ते सोशिले कौतिके करीने वाढिले रशिले आजवरी जननी जनका समान अन्य दैवत हाये कोण. वारंवार साष्टांग नमस्कार चरणी तयाच्या करीत असे ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्त्रिय नमियेला तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत कनी कुंडल तेज अमित विद्युल्लते समान कामधेनू असून जवळी हाती धरिले असे झोळी जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना चार वेद होऊनी श्वान वस्ती समीप रात्रंदिन ज्याच्या त्रिभुवनी गमन मनोवेगे जाते जो त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपल्या वाढिला कलीचा प्रताप करू लागले लोक पाव पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु पहा कैसे देव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःख भोगती शिथिल झाली धर्मबंधने नासती न म्हणती वेदवचने दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तकांनाही भय उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले नाना विद्या आणि कला अस्ता लागी गेल्या सकला ऐहिक भोगेच्या बळावला तेने सुटला परमार्थ धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मार्थे विसरले नास्तिक मतवादी मातले आर्य धर्म विरुद्ध मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे हाये कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाखविले नानाविध भक्त मनोरथ पुरवले. त्याशी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तरी परी आत्मसार्थक करावया साचार मी न तेथे झालो किंवा अफाट गंगाना समान अगाध.
आपले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन खाकेसी किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजेसी. तैसे असे माझी आळ बाळ जाणुनी लाडीवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या करता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा माझ्या ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनी स्थिती संतोषली स्वामी राजमूर्ती कावलागी अभय देती वरदहस्ते करुनी. ऊन न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुनी आर्यजन समस्त संतोषितील निश्ची. ऐसे ऐकुनी अभयवाणी संतोष झाला माझ्या मनी यशस्वी होऊन लेखनी ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमू साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वतः सुखी आनंदमयी सदोसती राहती. मग नमले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ज्याची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती यालोकी. व्यास वाल्मिक महामुनी महाज्ञानी बृहत् ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग कवकुल मुकुटावंस नमिले कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयाचे चरण नमियेले ईश्वरचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर मतिमंद मी त्याच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोराचे लक्षण एक मला ठाऊके पूर्णे काही असता सद्गुण आदर करती तयाचा संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध नाही पडलो संसछद कवित्व शक्त अंगी नसे परी हे अमृत जाणून आदर जाणा धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पाहावे न पाहता जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रास. त्या महाधातूनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाहून अनमान काही न करावा की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफला कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी हुबा टाकुनी बुंधाजळी करी प्रार्थना सप्रेम. अहो या पुष्पाचा सुवास तृप्त करील आपले मानस हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वादविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्रकर दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान यतिराज पद कलार विष्णू कवी होऊन भ्रमर ज्ञान मधुस्त्व संचार रुंजी तेथे घालीतसे. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरार्पण नमस्तु. श्रीपाद वल्लभ परणम नमस्तु. इत श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरम नाम प्रथम अध्याय नमो नमः. अध्याय दुसरा स्वामी चरित्र सारामृत. श्री गणेशाय नमो नमः.
श्री स्वामी समर्थ. अध्याय दुसरा. कामना धरून जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ण. तैसी निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले अगणित पापी तारिले कर्दळी वनी गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा पुढे लोकाद्वारे कारणे भाग पडले प्रकट होणे धुंडली बहुत पटाने तेची स्वामी यतिवर्य. स्वामीची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा परी तेज विषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रकटले त्याच शक प्रमाण न मिळे म्हणून शंका. पत्रिकेचे ते केवळ आनंदसिद्ध खुटल्या येथे पत्रिका वाद लोकाद्वारे साठी प्रसिद्ध. मानवरूपे जाहले अक्कलकोटा माझारी राजप्या मोदियाच्या घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेती धरून दर्शनाचा पाताल त्याच दिवशी त्याचा साधार तयाचा केला. याच वे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळासी महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणते. एका हारी दोघांशी बैसुनी दोहावरी तिसऱ्यावरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांसे वाटले सोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठून? स्वामींनी हास्य करून करुणी उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दल वनातून प्रथम प्रारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगर देखिले अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पहिला घेतले कालीचे दर्शन. पहिले गंगा तटक पावन नानपूर्त हिटून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र ऐसे हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटकाप्रती जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. हेऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वइच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून स्वइच्छेने केवळ. मग पाहिले मोहाळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातिले. तेथे आम्ही काही महिने वास केला. स्वइच्छेने अक्कलकोटा प्रती येणे तेथूनिया झाले. तैपासून या नगरात आनंदे हाओ नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त. असे मुळापासून ऐकुनिया ऐशी वाणी उभयतांता संतोषिनी मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन गेले उठूनी अभयंता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुता न येती गावात. जरी आलया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज भक्षिते. क्षणिक राहून मागिते अरण्यात उठूनी वेडा बुवा तया प्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञान नेनती परब्रह्म हे स्वरूप समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला ते जाणून अंतर्खून स्वामीसी म्हणिता ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञ जन वेडा म्हणून लेखती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रह यतिवर्य कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी अमृता समान अमृता समान. पुढे ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर मुक्त करुणी श्रवणद्वार प्राशन करो श्रोत्या हो तुम्हा नसावा येथे वीट.
सर्वदा सेवावे आकंठ भवभय भवयांचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृते कथा संमत आनंद भक्त परिसोत द्वितीय गोड. इत श्री द्वितीय अध्याय गोड हा. इत श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. शुभम भवतु नमस्तु. अध्याय तिसरा स्वामी चरित्र सारामृत. श्री गणेशाय नमो नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. कथा अध्यायी कथा सुंदर स्वामीने निविदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्याचे वृत्त निविदिले निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार धावती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले मोहोळा माझी वास्तव्य करीत आप्पाटोळा झाले भक्त ते तिचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरले उदसम सर्वे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटसी अर्ध मार्गावरून टोळासी मागे परितने भाग पडे. टोळे आज्ञापिले सेविके जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसे सोडू नका येथेच मुक्काम करावा. टोळ गोलिया परतीना स्वामी चालले उठून बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वइच्छेने. तेथे एक अविंद होती तो करी तयाचा तटा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्य निश्चित आले चोळप्प्याचे गृहाप्रती स्वामीशी जाणून ईश्वरपती चोळप्पा करी आदर चोळप्प्याचे भाग्य उदले यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळ दरिद्र्याच्या घरी जाय पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी परमभाग्य तयाचे धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्य स्थान सुरावरे जे दुर्लभ चरण. तयाच्या घरी लागले योगाभ्यासी योग साधती तडी तापडी मार्गी श्रमती निराहार कितीक राहती मौन धरती किती एक एका चरणी उभे राहून सदा विलोकती गमन. एक गिरिगह्वर वेसून तपश्चर्या करताती एक पंचाग्नी साधन करती एक पवनाते भक्षित कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडून एक करती कीर्तन एक मांडती पूजन एक करती होम हवन एक षडकर्मे आचरती एक लोका उपदेशती एक भजना माझी नाचती एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधती देवालये परिजयाचे चरण दुर्लभ सक्ती सदभक्ती वाचून केले यासी नाना साधने भावविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्प्याने केले नाही परी भक्ती सवपाही झाली स्वामी झाले सदनाते तयाची देखून या भक्ती स्वामी तेथे भजन करती भोजन करती. तेव्हा चोळप्प्याच्या चिंती आनंद झाला बहुसाड. तैपुसनी तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्प्या करी अधिकाधिक. तेव्हा राज्य अधिकारी मालोजी राजे गादीवर दक्ष असून कारभारी परमज्ञानी असते. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती परी त्यांचे भाग्य निश्चिती स्वामी शरणी उधले. तैपासून जगात तया नगराचे नाव गाजत अप्रसिद्ध ते प्रख्यात. किती एक झाले चोळप्प्याचे गृहापती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती गावांत मात पसरले. आपली व्हावी प्रख्याती ऐसी नाही ज्याची चित्ती म्हणून स्वामी राज यती बहुदान जाती फिरावया लोकांमाजी पसरली मात. नोपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती यती विख्यात पातले. राहती चोळप्प्याच्या घरी दर्शना जाती नर नारी असती केवळ अवतारी लीला ज्याची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस राहिले पर आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाई भेटू तया यतिवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकुली कानी हे सत्य तरी येऊन आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तेची यती मूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव खाली घाली लोटांगण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गती दृढ घातली. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी स्वामी महाराज भेटी परमभाग्य तयाचे धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्य स्थान सुरावरा जे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योग अभ्यासी योग साधती तडी तापडी मार्गी श्रीमती निराहार कितीक राहती मौन धरती कितीक एका चरणी उभे राहून सदा विलोकती गगन. एक गिरिगौरी बसून तपश्चर्या करताती एक पंचाग्नी साधन करती एक पवनाते भक्षिती कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडून. एक करीती कीर्तन एक मांडती पूजन एक करती होम हवन एक षटकर्मे आचरती एक लोका उद्देष्टती एक भजन माझी नाचती एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधती देवालय परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून केलवयासी नाना साधन भाव विन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्प्याने केले नाही परी भक्ती स्तव पाही स्वामी आले सदनाते तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळप्प्याची चित्ती आनंद झाला बहुसाड तैपासुनी तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यापदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असती जे अक्कलकोटीची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती परी तयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उधले तैपासून जगात तयाळ नगराचे नाव गाजत अप्रसिद्ध ते प्रख्यात कित्येक झाले चोळप्प्याच्या गृहापती. आले कोणी एक यती लोका चमत्कार दावती गावात मात पसरली आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाच्या चित्ती म्हणूनिया स्वामी राजयती बहुधा न जाती फिरवया लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्प्याच्या घरी दर्शना जाती नरनारी असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाई भेटू तया यतिवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकून कानी हे सत्य तरी येऊन आताच देती दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तेची यतमूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव खाली लोटांगण प्रेमाश्रून भरले नयन कंठ झाला सदोगती दृढ झाली घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रून मग तया हस्तकी धरून आसनावरी बैसले खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून केली दुरी चरणी भक्ती जडाली सकळ सभा आनंदली समस्ती पावले वदली षोडोपचार पूजली स्वामी मूर्ती नृपराय निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण तयाच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंद. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोड हा श्री स्वामी राज राजा पर्ण नमस्तु शिरस्तु शुभम भवतु. इथं श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्यायम. तर मित्रांनो, इथे तृतीय अध्याय आपला समाप्त झाला आहे. तर मित्रांनो, आपण 1 ते 3 अध्याय या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण केले आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा, म्हणजे ते सुद्धा हे 1 ते 3 अध्याय ऐकतील आणि स्वामी चरित्राचे पारायण करून घेतील.